नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा सनीला म्हणत असतो की तू रमाच्या भांगामध्ये कुंकू लावू नकोस आणि त्यांच्या झटापटीत अक्षयच्या हातून सर्व कुंकू हे रमाच्या भांगात सांडले जाते. तेव्हा सनी म्हणतो की अरे भावा, काय करून ठेवले हे सर्व, तुझ्या हाताने तिच्या डोक्यावर कुंकू पडले आणि सर्व घोळ झाला. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे डोक्यावर पडलंस का तू, चुकून झाले हे सर्व, आणि काय म्हणतो की डोक्यावर पडले. आणि तेवढ्यात जान्हवी आणि आनंद सुद्धा बाहेर येतात. सर्वजण तर बाहेर आलेलेच असतात. तेव्हा सीमा सुद्धा रमाकडे पाहत असते. रमाला मात्र खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आजी अक्षयला म्हणते की अरे अक्षय, काय केले तू हे सर्व? तेव्हा अक्षय म्हणतो की काय मी, आणि रमाकडे तो बघत असतो. रमाला मात्र खूप आनंदच होतो आणि हसून ती अक्षयकडे पाहत असते. तेव्हा सनी म्हणतो की अरे मला फक्त तिच्या कपाळी कुंकू लावायचे होते आणि तुझा काय प्रॉब्लेम होता असा? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे भाई, माझे म्हणणे फक्त इतकेच होते की तुमचे लग्न झालेले नाही अजून आणि लग्नाच्या अगोदर ह्या सर्व गोष्टी केल्या तर अशुभ होतात. तेव्हा आनंद म्हणतो की अरे एकच मिनिट अक्षय, काय झाले? तेव्हा लगेच अक्षय आनंदला म्हणतो की अरे हे बघ ना, हा सनी कसा वागतो. तेव्हा जान्हवी ही आनंदला खुणावून रमाच्या भांगात कुंकू पडले हे दाखवत असते. तेव्हा लगेच सनी सर्वांसमोर म्हणतो की अरे हे माझे अकाउंट आहे. तेव्हा सीमा म्हणते की काय काय बोलतोस? तर लगेच अक्षय म्हणतो की अरे काय बोलतोस, कसली ही तुझी भाषा? तेव्हा लगेच जान्हवी विचारते की अगं रमा, तुझ्या भांगात तर सर्व कुंकू सांडलेले आहे. तेव्हा रमा अक्षयकडे बघत म्हणत असते की ते झटापटीत कुंकू पडले. तर लगेच आनंद सनीला म्हणतो की काय रे, रमाची इच्छा नसताना तू तिच्याबरोबर जबरदस्ती करत होतात का? तेव्हा सनी म्हणतो की हे बघ भावा, अरे माझ्याकडून जर चूक झाली असती तर चार शिव्या मी खाल्ल्या असत्या, परंतु माझ्याकडून चूक तर झालेली नाही. अक्षयच्या हातून तिच्या कपाळी कुंकू पडले. तेव्हा मात्र आनंद, सीमा यांना तर आनंदच होतो आणि रमा तर त्यांच्याकडे खुशून बघतच असते. तेव्हा मात्र आनंद हसून म्हणतो की अक्षयच्या हाताने पडले मग काही हरकत नाही, चालेल. तेव्हा आनंद लगेच हळू जान्हवीला म्हणतो की अगं जानू, बघितलेस का, देव तारी त्याला कोण मारी. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे देव देव तारी म्हणजे कोणीतरी माणूस असेल. तेव्हा लगेच आनंद म्हणतो की अगं जानू, देव म्हणजे गॉड. तेव्हा जान्हवी म्हणते की हो हो, लाईक that, मग तारी कोण? तेव्हा आनंद तिला समजावायला लागणार, तोच लगेच आजी त्यांच्यावर ओरडते की बाद झाले. तेव्हा सनी म्हणतो की ए आजी, तूच सांग अक्षयला की आमच्या दोघांच्या मध्ये येऊ नको म्हणून. तेव्हा रमा म्हणते की नाही आई आजी. तर आजी रागाने म्हणते की तुला विचारले का, जे काही घडले ना ते माझ्या डोळ्यांनी मी पाहिले होते. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी अगं हा सनी जे काही वागतो ते तुला चुकीचे नाही वाटत का? त्यावर आजी म्हणते की अरे तो पण त्यांचा प्रश्न आहे, तू कशाला त्यांच्यामध्ये पडतोस? तेव्हा सनी म्हणतो की हो हो आजी एकदम बरोबर बोलते आणि आमच्या दोघांचाच प्रश्न आहे ना तो. इतका मस्त रोमांटिक सीन चालू होता आणि ए आजे हा मध्ये आला, सगळा भुसकाट करून टाकला. याच्याच हातून कपाळावर कुंकू पडले.
तेव्हा लगेच आजी म्हणते की अरे सनी ते चुकून पडले. सनी म्हणतो की चुकून पडले मग पडलेच ना, आणि मला असे वाटतं की आजी मी कुणाच्या तरी मध्ये येतो. तेव्हा आजी म्हणते की ए सनी असे काही नाही. तेव्हा सनी म्हणतो की असे नाही असेच आहे, प्रत्येक वेळी मला मागे खेचले जाते. ही रमा माझी होणारी बायको आहे, मग ती मला सपोर्ट का करत नाही? तेव्हा आजी लगेच रमाला म्हणते की तू सॉरी म्हण. तर रमा ही आई आजीकडे बघत असते. तेव्हा सर्वांना तर आजीचा रागच येतो. तर अक्षय म्हणतो की आजी अगं तिची काय चूक आहे आणि तू तिला सॉरी म्हणण्यासाठी सांगते. आजी म्हणते की चूक तिचीच आहे आणि आजी रमाला म्हणते की तू सनीला सॉरी म्हण. त्यानंतर इकडे अभि हा गच्चीवर असतो आणि तो घराच्या कडेवर बसून दारू पित असतो आणि दारू पिता पिता त्याच्या खाली लक्ष जाते. तेव्हा अभि हा खाली पाय घसरून पडणार, तेवढ्यात रमाकांत काका येतात. काका म्हणतात की अरे अभि काय चालले तुझे, आणि अभिला धरून बाजूला ओढतात. तेव्हा अभि म्हणतो की काही नाही बाबा, मी बघत होतो. तेव्हा अभिला मात्र पूर्णपणे दारू चढलेली असते. अभि ऐकायला तयार नसतो आणि बाबा जमीन किती खाली आहे तेच मी बघत होतो. काही नाही बघ ना जमीन किती खोल आहे, उडी मारायची असेल तर, आणि हसायला लागतो. तेव्हा काका म्हणतात की अरे बाळा तुला वेड लागले का? तेव्हा अभि हसतो आणि हो का, मला वेडच लागले असेच वाटते आणि या घरामध्ये जे काही सुरू आहे ना ते सर्वांना नॉर्मल वाटत असेल, मी वेडा झालो. काकांना हे ऐकून मोठा धक्का बसता. काका लगेच अभिच्या हातातील दारूची बाटली घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु अभि काही देत नाही आणि तो काकांना म्हणतो की बघा की बाबा माझ्या आयुष्यामध्ये काय सुरू आहे, ते काय होते माझ्याबरोबर, काय चालले हे सर्व. आरती गेली, त्यावर रेवा माझ्या आयुष्यात आली आणि ती सुद्धा जाणार आहे, त्यामुळे मी माझ्या आयुष्याचा त्याग करत आलो. मग मी माझ्या भावासाठी अक्षयसाठी माझ्या बायकोचा त्याग करणार आहे. तेव्हा काका ही समजवण्याचा अभिला खूप प्रयत्न करतात, परंतु अभि मात्र त्याच टेन्शनमध्ये असतो की माझ्याबरोबर बाबा हे काय होते आणि दारू पीत पीत तो नशेमध्ये तेथे खाली येत असतो. त्यानंतर इकडे खाली सर्वांसमोर अक्षय म्हणत असतो की आजी अगं रमाचे काय चुकले, तिने का सॉरी म्हणायचे, हा सनी तिच्यावर जबरदस्ती करतो, मग आपण फक्त बघत उभेच राहायचे का, काहीच ऍक्शन घ्यायची नाही का, असे कसे चालेल? आणि उद्या तुम्ही मला सांगा मयुरी ताईवर किंवा आद्यावर किंवा आपली अर्था आहे ना तिच्यावर कोणी जबरदस्ती करत असेल तर आपण फक्त बघायची भूमिका घ्यायची का, काही रिॲक्ट व्हायचे नाही का, बोलणार नाही का, असे चालेनच कसे? माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की जोपर्यंत मुलीचा होकार येत नाही तोपर्यंत एकतर्फी प्रेम दुतर्फी प्रेमासाठी कुठलाही मुलगा जबरदस्ती नाही करू शकत. मला मान्य आहे की ही मुलगी आपल्याकडे काम करते, ती आपल्या घरची कामवाली मावशी आहे, तरी सुद्धा आपण तिची जबाबदारी आपल्यावर घेतली नाही का? आता जबाबदारी घेतली म्हणजे ती पार पाडायला हवी. त्यामुळे हे सर्व जे काही मुलींबद्दलचे नियम आहे ना ते हिला सुद्धा लागू होतात. अक्षयचे ते बोलणे ऐकून रमाला खूप आनंद होतो. तेव्हा अक्षय सनी समोर हात जोडतो आणि ए बाबा सनी, अरे मला तर असेच वाटते की त्या रमाला तुझ्याबरोबर लग्न करण्यात इंटरेस्ट नाही, तेव्हा प्लीज तू आता निघून गेला तरी चालेल. शशिकांत आणि आजीला मात्र अक्षयच्या बोलण्याचा राग येतो. तेव्हा सनी म्हणतो की काय रे, अरे भावा तू असे काय बोलतोस? आणि शशिकांत लगेच अक्षयला म्हणतो की अक्षय तू तेव्हा अक्षयला तर शशिकांतचा खूप राग येतो. रागानेच तो म्हणतो की तुम्ही तर मध्ये बोलूच नका, तुम्हीच आणलेलं हे स्थळ आहे, त्यामुळे तुम्हाला तर हे सर्व पटणारच. तो जे काही वागतो ते तुम्हाला कधी खटकणार नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज मध्ये बोलूच नका. आजपर्यंत तुम्ही माझ्या आईला असाच त्रास दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला त्यात काही वेगळे काही वाटणार नाही, त्यामुळे सो प्लीज तुम्ही मध्ये पडूच नका. हात जोडून तो शशिकांतला विनंती करतो. तेव्हा अक्षय सनीला म्हणतो की सनी, तुला एकच सांगतो की तू ह्या रमाकडून जी काही अपेक्षा करतो ती ती पूर्ण करू शकणार नाही, त्यामुळे तू अपेक्षा सोड आणि या घरातून निघून जा. तेव्हा सनी लगेच कान पकडतो आणि अरे भावा, खरंच चुकलो, परत असे नाही वागणार, मी शपथ घेऊन सांगतो की असे मी नाही वागणार. अरे यार, रमाबरोबर आपल्याला लव झाले. ते ऐकून तर सर्वांना धक्का बसतो, परंतु शशिकांत आणि आजी या दोघांना मात्र हे शब्द ऐकून आनंद होतो. तेव्हा सर्वांसमोर सनी रमाची माफी मागू लागतो की इथून पुढे मी कधीही जबरदस्तीने तुझ्यावर कुठलीही गोष्ट लादणार नाही, जोपर्यंत तू हो बोलत नाही तोपर्यंत मी थांबायला तयार आहे. रमाला मात्र आणखीन वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यातून आणखीन पाणी येत असते. सनी म्हणतो की रमा, मी तुझी वाट बघेन. तेव्हा शशिकांतच्या अगदी मनासारखे होत असते. तर अक्षय म्हणतो की रमा, तुला हे मान्य आहे का? तेव्हा आजी अक्षयला म्हणते की अक्षय, अरे का इतका त्रागा करतोस? अरे तो फक्त तिला कुंकू लावत होता आणि एवढ्याशा कारणावरून तू तर त्याला घराच्या बाहेर काढायला निघालास. आणि अक्षय, तूच नेहमी म्हणत असतो की प्रत्येकाला एक चान्स द्यायला हवा, मग मला असे वाटते की तुझ्या म्हणण्याप्रमाणे सनीला सुद्धा आपण एक चान्स द्यायला हवा. सनी म्हणतो की हो हो. आजी म्हणते की तो एक चान्स दिल्यानंतर नक्की सुधारेल आणि तो जर सुधारला नाही तर तुला जे करायचे असेल ते करण्यासाठी तू मोकळा होशील. शशिकांत सुद्धा म्हणतो की हो ते. तेव्हा अक्षय तर रागाने शशिकांतकडे बघत असतो आणि रमाकडे सुद्धा तो अगदी व्याकुळतेने पाहत असतो. रमाची त्याला खूप काळजी वाटते. तेव्हा सनी अक्षयला विनवणी करतो की ए भावा, अरे ऐक, एक चान्स दे फक्त मला, फक्त एकच चान्स दे. तेव्हा अक्षय एकटक रमाकडे बघत असतो आणि रमा अक्षयकडे. त्यानंतर इकडे काकाही अभिला म्हणत असतात की अरे अभि, तुझ्या प्रत्येक काचे उत्तर माझ्याकडे आहे. अभि म्हणतो की काय काय आहे बाबा ते उत्तर, आज तर मला जाणूनच घ्यायचे की ते उत्तर काय असेल. तेव्हा काका अभिच्या हातातील दारूची बॉटल घेतात आणि अभिला म्हणतात की अरे अभि, कसे आहे की आत्तापर्यंत शशिकांत मुकादम माझ्याबरोबर जसा वागत आला तसाच कुठेतरी अक्षय मुकादम हा तुझ्याबरोबर वागतोय, तो चांगला आहे आणि आता तो जे काही वागते त्यामागे कारण सुद्धा ही बरोबर असतील. आणि त्यामुळे झाले काय की शशिकांत मुकादम कायम लाडका आणि रमाकांत काका तोडका आणि तसेच बाळा अक्षय कायम लाडका होताच, परंतु तू तर तोडका होतोयस रे. तेव्हा अभि म्हणतो की बाबा तुम्हीच सांगा की मी का जगू आणि जरी जगायचे असेल तर इथे का जगू, मला प्लीज येथून कुठेतरी लांब घेऊन जा. म्हणून तो रमाकांत काकांच्या मिठीत येऊन खूप रडू लागतो. काकांना सुद्धा अभिची ती अवस्था बघून खूप रडायला येते. अभि म्हणत असतो की प्लीज बाबा मला कुठेतरी लांब घेऊन जा, जर इथे राहिलो तर मी इथे दारू पीत बसेल आणि खरंच मला ती दारू प्यायची नाही, प्लीज तुम्ही मला वाचवा, प्लीज बाबा प्लीज. त्यानंतर इकडे रमा ही साडी चेंज करते आणि बेडवर बसलेली असते, परंतु तिच्या डोक्यात विचार येतो की नेमकं या घरात काय चालले आणि ते तर मला खरंच काही कळत नाही. आणि एकीकडे असे वाटते की सर्व काही आता संपले आणि एकीकडे हे असे अचानक येऊन मला वाचवतात, माझ्या बाजूने उभे राहतात, मग हे असे काय चालले, नक्की त्यांच्या मनात काय सुरू आहे, मग नक्की यांना काही गोष्टी आठवत असतील का? खरंच काही कळत नाही की हे कसे वागतात. कधीतरी घरातील मोलकरी म्हणून वागवायचे आणि कधीतरी माझ्यासाठी इतके काही करत असतात. हा विचार करत असताना डायरेक्ट तिथे सीमा आणि अक्षय येतात. तर सीमा म्हणते की काय ग रमा, काय झाले, कसला विचार करते? रमा फक्त अक्षयकडे बघत नाही म्हणते. तेव्हा लगेच सीमा ही रमाला म्हणते की अगं अक्षयला तुझ्याशी काहीतरी बोलायचे. तेव्हा अक्षय लगेच रमाला म्हणतो की मी जेव्हा हॉस्पिटलमधून बरा होऊन येथे आलो तेव्हापासून मी बघतो तू घरातील काम अगदी व्यवस्थित करते, सगळीकडे अगदी व्यवस्थित तुझे लक्ष असते, तेव्हा तुला तुझ्या कामाचा मोबदला हा मिळायला पाहिजे आणि तो पण योग्य वेळेत. तेव्हा हा तुझा पगार म्हणून तो रमाच्या हातामध्ये तो पगार द्यायला लागतो. तेव्हा रमा म्हणते की नाही नको, मला पगार नकोय. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं असे काय करते तू, तू या घरात काम करते, मग तुला पगार नको का? मला कळलं की मागच्या 2 महिन्यात तुला कोणी पगार दिलेला नाही, त्यामुळे हा पगार तू घे. तेव्हा रमा म्हणते की नकोय मला, आणि तरी सुद्धा रमा तो पगार घ्यायला तयार नसते. तेव्हा अक्षय म्हणतो की आई बघितलेस का, हे असे आहे, हिला आपण आपल्या घरातील घरातील म्हणून सर्वजण स्ट्रेट करतो म्हणून हे सर्व चालले. या कामवाल्या मावशींना तुम्ही इतक्या आपुलकीने वागू नका, याला काय अर्थ आहे? तेव्हा लगेच रमा ही रागाने अक्षयकडे पाहत असते, कारण कामवाली म्हणल्यानंतर तिला खूप राग येतो. तेव्हा सीमा ही अक्षयला खुणावते की तिला कामवाली म्हणू नको. तेव्हा अक्षय रमाला म्हणत असतो की तू हा पगार घेणार नाही, मग घरी तू कोणते पैसे देणार, मग तुझे घर कसे चालेल, त्यामुळे हा पगार घे तू, धर हा तुझा पगार. तेव्हा रमा पुन्हा म्हणते की मला हा पगार नकोय. तेव्हा अक्षय म्हणतो की बघ आई, पगार सुद्धा नको म्हणते. तेव्हा सीमा अक्षयच्या हातातील ते पैशाचे पॉकेट घेते आणि रमाच्या हातात देते. अगं इतक्या प्रेमाने तो तुला देतो, मग घे ना, तू काम करतेस ना, मग घे की पगार. तेव्हा रमा त्या पॉकेटकडे बघत असते. तेव्हा अक्षय म्हणतो की ए कामवाली मावशी, तुझ्या डोळ्यात अगं खूप राग दिसतो. तेव्हा रमा बोलून जाते की मला मंदिरात जायचे आज, आम्ही दोघांनी नवस केला होता. आणि पुन्हा ती बोलायची थांबते. तेव्हा अक्षयचे सुद्धा लक्षात येते. अक्षय हसतो आणि म्हणतो दोघांनी म्हणजे तू आणि सनी ना. तेव्हा सीमा रागाने अक्षयला खुणावते. तर रमा सांगते की हो, आम्ही दोघांनी म्हणजे मी नवस केला होता, त्यामुळे तो फेडण्यासाठी मी मंदिरात जाते. आणि सीमाला विचारते की आई मी जाऊ का? सीमा म्हणते की हो जा ना, विचारायचे काय त्यात, जा तू. तेव्हा रमा म्हणते की कसे आहे की नोकर लोकांनी मालक लोकांना विचारायला हवे, त्यांची परवानगी घ्यायला हवी, म्हणून मी विचारले. तेव्हा अक्षय रागाने सीमा समोर मुद्दा म्हणतो की आई तू थांब. आणि रमाला रागाने मुद्दाम विचारतो की घरातील सर्व काम झालेत का? तेव्हा रमा म्हणते की हो सर्व काम झालीत, मग मी जाऊ का? तर अक्षय आपल्या घड्याळात बघतो आणि हो तू बिनधास्त जाऊ शकते.
सीमा सुद्धा म्हणते की हो हो रमा जा तू. तेव्हा रमा उठते, आपली बॅग घेते आणि निघून जाते. तेव्हा सीमा ही अक्षयच्या पाठीत धपाटे देते आणि काय रे झाले का, खुश का, काय चालले तुझे, अजून किती दिवस तू असा तिच्याशी खेळत राहणार आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की मी काय केले. तर सीमा म्हणते की अरे तू बिचारी तिच्याशी कसा वागत होता आणि ती केविलवाणी माझ्याकडे कशी बघत होती, मला काही उत्तर देता येत नव्हते. तर अक्षय मात्र खूप हसत असतो. सीमा म्हणते की हे बघ तू हसू नको आणि काय झाले तुला हसण्यासाठी. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की आई अगं तू चिडू नकोस, जे काही होणार आहे ना यातून सर्व चांगलेच होणार आहे. सीमा म्हणते की हो अरे चांगलं तर होऊन देच. आणि हेच बघ ती आत्ताच बोलून गेली की दोघांनी नवस फेडायचा म्हणून. अक्षय म्हणतो की अगं आई तिने तर मला हक्काने म्हणायला हवे की यांनी आणि मी म्हणजे माझ्या मिस्टरांनी नवस केला, परंतु ती तर असे काही म्हटली नाही. असे हक्काने तिने सर्व जगासमोर हे मला म्हणायला हवे, हा माझा नवरा आहे, आम्ही दोघांनी मिळून हा नवस केला, ती तर असे काही म्हणत नाही, आतले आतच जगत राहते. तर सीमा विचारते की अरे अक्षय कसला नवस पण. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं आम्ही दोघांनी खूप अगोदर अर्थासाठी नवस केला होता, तिला असे वाटते की मला आठवत नाही पण मला सर्व तर आठवते ना. आता आम्ही दोघांनी एकत्र नवस केला म्हणजे एकत्र जाऊन तो जोडीने नमस्कार करायला हवा, जोडीने हा नवस आम्हाला फेडावा लागेल. तेव्हा सीमा हात जोडते, अरे अक्षय कसं आहे रे बाबा तू, धन्य धन्य तुझ्या पुढे. आणि चिडून म्हणते की अशक्य आहेस तू, तुला जर जोडीने नवस सुद्धा फेडायचा आहे, देवाचे दर्शन सुद्धा जोडीने घ्यायचे आहे, पण रमाला हे सर्व सांगायचे नाही. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की आई अगं त्यात तर खरी गंमत आहे. तेव्हा अक्षय आणि सीमा घाईने जायला निघतात. सीमाच्या हातात बॅग असते. तेवढ्यात शशिकांत बाहेर येतो आणि सीमाच्या हातातील बॅग बघून विचारतो की काय सीमा राणी कुठे निघाला? तेव्हा सीमा गोंधळत म्हणत असते की ते आपले. तर शशिकांत म्हणतो की काय ते आपले काय? सीमा म्हणते की गोंधळ काही उडालेला नाही, मी आणि अक्षय बाहेर चाललो. तर शशिकांत म्हणतो की बाहेर कुठे, गार्डनमध्ये? सीमा म्हणते की गार्डनमध्ये नाही, त्याच्याही बाहेर. आणि अक्षयला विचारते तर अक्षय म्हणतो की शॉपिंग. तर सीमा म्हणते की हो अहो शॉपिंग करण्यासाठी चाललो, कारण अक्षयची एंगेजमेंट आहे म्हणून शॉपिंग करायला निघालो. अक्षयच्या हाताला धरून म्हणते की चल अक्षय म्हणून जायला निघतात. तेव्हा शशिकांत पुन्हा त्यांना थांबवतो, खरंच क्या बात हे, आणि चला आपण सर्वजण जाऊन येऊयात. म्हणजे शशिकांत सुद्धा त्यांच्यासोबत निघतो. तेव्हा सीमा म्हणते की काय हो तुम्ही कुठे येतात? तेव्हा शशिकांत हसून म्हणतो की तुमच्या बरोबर. सीमा म्हणते की का? तर शशिकांत म्हणतो की का येऊ नको, अगं तू काय मुलांसाठी खेळणी वगैरे घेण्यासाठी चालली की काय? अगं मुलाचे लग्न आहे, मग मुलासाठी खरेदी करायला नको का? मग त्याचा बाप हा बरोबर असायला नको का? मग सांग तुला ही सीमा योग्य वाटते का? आणि सीमा तर अक्षयकडे बघत असते. शशिकांत म्हणतो की अगं सीमा तुला उत्तर देण्यासाठी का वेळ लागतो, मला सांग, मग खरेदीसाठी मुलगा आई वडील एकत्र जाऊ शकत नाही का? सीमा म्हणते की हो का जाऊ शकत नाही, जाऊ शकतात, मग चला तुम्ही सुद्धा आमच्या सोबत. आणि अगदी ती तोंड पाडून बोलते. तर लगेच शशिकांत म्हणतो की अगं हसून बोल, तुला आवडले नाही का मी तुमच्यासोबत शॉपिंगसाठी येतो म्हणून? सीमा हसते थोडी आणि हो खरंच तुम्ही आमच्यासोबत येतात.
म्हणून मला तर खूप आनंदच झाला. तेव्हा शशिकांत मस्त खुश होतो आणि थांबा मी लगेच माझा फोन घेऊन येतो म्हणून तो आतमध्ये जातो. तर लगेच सीमा म्हणते की अरे अक्षय, आता काय करणार आहोत आपण? अक्षय म्हणतो की हो, आता तर ते आपल्या बरोबर निघाले. सीमा म्हणते की मग त्यांना जर संशय आला असता तर खूप प्रॉब्लेम झाला असता. तेव्हा अक्षय म्हणतो की थांब, मला विचार करून दे. आणि तेवढ्यात त्याला पंकज काकाची आठवण होते म्हणून तो लगेच पंकज काकाला फोन करतो. त्यानंतर इकडे रमा ही रोडने येत असते आणि तिला सारखे ते क्षण आठवते की तिच्या कपाळी जे कुंकू लागलेले असते तर त्या झटापटीत अक्षयच्याच हाताने तिच्या कपाळी ते कुंकू लागले गेलेले असते आणि सर्वांसमोर आजीने रमाला सॉरी म्हणण्यासाठी सांगितलेले असते. आणि त्याचवेळेस अक्षयने तिची बाजू घेऊन तिला म्हटलेले असते की अगं आजी, तिची काही चूक आहे आणि तू का तिला सॉरी म्हणण्यासाठी सांगते? आणि सनी समोर हात जोडून तू रमा समोर कोणत्याही अपेक्षा ठेवू नको आणि प्लीज हात जोडतो मी तुला, तू हे घर सोडून निघून जा. आणि सीमा आणि तो रूममध्ये आले होते आणि कामाचा पगार चक्क त्यांनी रमाला दिला होता. या सर्व गोष्टीचा ती विचार करत असते आणि रमाने तो पगार घेण्यासाठी नकार दिला होता. तरीसुद्धा अक्षय म्हटलेला असतो की आपण इतक्या हिच्या पुढे पुढे करत असतो, इतक्या हिला आपुलकेपणा दाखवू नका, ही कामवाली मावशी आहे. तेव्हा रमा तो सर्व विचार करून म्हणते की आज यांनी मला बाहेरची व्यक्ती ठरवले, ते पण आईंसमोर ते मला बाहेरची म्हणाले, तरीसुद्धा आईंचे त्यांच्यासमोर असे म्हणणे होते की ते जे काही बोलतात ते अगदी बरोबर बोलतात. मग हे सर्व मी काय समजायचे? आणि खरं तर या पैशांची मला खूप गरज आहे आईच्या टेस्टसाठी आणि ते पैसे बाहेरची व्यक्ती म्हणून मला मिळतात का? ते पैसे मी घेतले असेल, मी ते पैसे घेऊन योग्य केले का? या सर्वाचा ती विचार करत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही मंदिरात येते आणि देवबाप्पाची घंटी वाजवते आणि ती मंदिरात आल्यानंतर देवबाप्पाचे दर्शन घेते. गुरुजी विचारतात की नवस तुम्ही एकटीने केला होतात की तुमच्यासोबत अजून कोणी? तेव्हा रमा म्हणते की मी आणि माझ्या मिस्टरांनी केला होता, पण त्यांना यायला जमत नाही. मग गुरुजी रमाचं नवस हा देवाजवळ फेडत असतात आणि रमा प्रार्थना करून देवाला हात जोडते आणि तेवढ्यात वळून पाहते तर अक्षय तिच्या मागून आलेला असतो. अक्षय म्हणतो की आपण एकत्र जोडीने नवस केला होता, मग तो एकत्र जोडीनेच फेडायचा. अक्षयला बघून रमाला खूप आनंद होतो. रमा आणि अक्षय एकमेकांच्या हातामध्ये हात घेतात आणि परत ते मंदिरात येतात आणि गणपती बाप्पांचा ते नवस फेडतात. रमा तर अगदी खुश होऊन अक्षयकडे पाहत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.